एक महत्त्वाची बातमी बघूयात. बातमी आहे विधानसभेत ज्येष्ठ पत्रकाराच्या आक्षेपार्ह वर्तनाची. लोकसभेमध्ये प्रेक्षक गॅलरीतून दोघा तरुणांनी उड्या घेतल्याचं प्रकरण ताजं असतानाच आज विधानसभेतही काहीसा तसाच प्रकार घडलाय. विधानसभेचं सभागृह सुरू असताना देशोन्नतीचे संपादक आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेते प्रकाश पोहरेंनी गोंधळ घातला. स्वतंत्र विदर्भाच्या मागणीवरून पोहरेंनी आमदारांकडे आक्षेपार्ह हातवारे केले, शिवीगाळही केली. या घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी भाजपचे आमदार आशिष शेलारांनी केली आहे. पोहरेंना ताब्यात घेण्याचे आदेश तालिका अध्यक्ष चेतन तुपेंनी दिले. विधिमंडळ सुरक्षा रक्षकांनी पोहरेंना ताब्यात घेतलं. लोकसभेत कालच्या घटनेनंतर आज विधानसभेत ही घटना घडल्यानं सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
वाटतोय का? काय मी काय चोरासारखा आलो इथे? पैसा वेळ गमवायचा, लोकांना त्रास द्यायचा, पैसा बर्बाद करायचा. बाईट द्यायची आहे का नाही देत आहेत बाईट? काय मी तुम्हाला काय लल्लू पंजू वाटतोय का? काय मी काय चोरासारखा आलो इथे? पैसा वेळ गमवायचा, लोकांना त्रास द्यायचा, पैसा बर्बाद करायचा.
काही कॉरिडॉरमध्ये असतील. मला असं वाटतं की हे काय अध्यक्ष महोदय, हे कारवाई करायला पाहिजे. हे काय अध्यक्ष महोदय, कोण आहे ते? काल परवा आपण हा विषय बोललो, आज परत ही परिस्थिती आहे.
यांच्यावरती सुरक्षा रक्षक कुठं आहेत?
विधान भवनात त्या ठिकाणी लोकसभेमध्ये वरना कोणीतरी उडी मारली, विधानसभेच्या गॅलरीमधनं कोणी बोलून जात अध्यक्ष महोदय, ही काय परिस्थिती अध्यक्ष महोदय?
सुरक्षा रक्षक कुठं आहेत? त्यांनी
काल लोकसभेमध्ये आम्ही बघितलं, त्यामुळे आपण या सिक्युरिटीची चिंता करायची म्हटली, पत्रकारांच्या गॅलरीमध्ये कोणी अध्यक्ष महोदय आणि वरून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दंबाजी चालू आहे.
सुरक्षा रक्षकांना आदेश दिलेला आहे.
ही कुठली सिक्युरिटी अध्यक्ष महोदय?
सुरक्षा
आपण कारवाईचे आदेश द्या अध्यक्ष महोदय आताच्या आता. लोकसभेमध्ये परवाची घटना ती झाली ती आपण बघितली, त्या आरोपींची चौकशी चालू आहे.
रक्षकांना कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
त्या लोकसभेतल्या गॅलरीतला झालेला प्रसंग समोर असताना आज विधानसभेच्या गॅलरीमध्ये कोणीतरी येत आहे, पत्रकारांच्या गॅलरीतून त्या ठिकाणी दंबाजी करताय, आपल्याला दिशादर्शन करून जात आहे. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महोदय?
शेलार साहेब आत्ताच आदेश दिलेत, सुरक्षा रक्षकांना कारवाई करायचे आदेश दिलेत.
कसा त्यांचा प्रवेश कसा झाला गॅलरीमध्ये?
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 Taas.